गाईज बघा, वाघ उभं राहिले मैदानाला. Guys, welcome to new blog. तर गाईज, आज आपण चाललो रेडगरला शर्ती ना जगूभाई सोबत. पाऊस पडले, शर्ती होती का ना माहिती नाही, पण आता तर ऊन आहे.
बॅग रुपयाचे चालले.
बॅग भरून पैसे चालले काही बंडला, एसी बंडल चालले काय लावायला पैसे फुल. आणि बघू शर्ती झाल्या तर नशीब आज, तरी पण आपण चाललो बिन फुकट. बघा पाणी पडतं काहीच, काय सांगू तुम्हाला. आता पाऊस थांबले, पाणी पडतं, ऊन पडतं, पाणी पडतं, ऊन पडतं, म्हणून सगळा वाला आहे बघा रस्ता. आणि बीएमडब्ल्यू घेऊन चालले, बीएमडब्ल्यू. अजून नंबर प्लेट पण नाही आली बीएमडब्ल्यू ची, नवीनच आहे. आणि बघा, हा सर्व्हिसिंग आहे उद्या तिची, नंबर प्लेट येणार आहे लवकरच. पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्टला नंबर प्लेट येणार आहे. चला आता काय, आम्ही चाललो रेडगर मैदानात, बघूया अड्डा आहे का नाही आज, काय होतं बघूया. आजला तर मजा येईल काही. पैसा तर फुल चालवले जगूभाईने. जगूभाई दाखव पैसा,
काय मेंदावर मेंदावर
नुसता पैसा. हे काय फार्म हाऊस आहे का रे? भारी भारी आहे. तिकडे जा, फार्म हाऊस आहे काही. हा, हा. गाडी आले बघा. टोकू कायला टोकू का? आपली बीएमडब्ल्यू अशी कट मारून जातं प्राशी बा ही बा ही एक साधी मॉडेल ही जुनी मॉडेल आहे ती बीएमडब्ल्यू बघा. टाटडाल. चला काय भेटूया रेडगरला, बघू शर्ती आहे का. आता आम्ही रेडगरला पोहोचलो ना, अड्डा बंद आहे, पाऊस पडले खूप, काही दिसत नाही इथून गाड्या. मग आम्ही इथूनच फिरताव. आज ना होणार शर्ती अरे पंधरा ऑगस्टला.
पंधरा ऑगस्टला कुत्रे घेऊन
आता कुठे जायला लागलं आम्हाला पावा बिवाला. काही शर्तीतूनच आले आम्ही, आलो होतो झुडिओला, जरा चप्पल पण घेतो काय आला.
जा घेऊन जा.
काय हे बघा वाले बघा, सोना गोल्ड गोल्ड.
जा घेऊन ये.
चल चल ये चल ये चल, कपडे बरे बघू चल.
जा ये जा. जा पैसा पैसा तरी कमी.
अरे बघू ना चल चल रे. काही चप्पल चॉईस करतो. इथली चपली बोलले एक वर्ष टिकतात, एक वर्षभर ना. अक्का हिवाळले मी इथं. चपलींचा काहीच नवीन स्टॉक ना भरलाय, बरोबर ना ऑर्डर पण चपली कंप्लीट आहे ना. ओके बघू काय पाटला तर घ्यावा आता. इकडे सगळं बारके पोरांचा टाकला स्टॉक, मोठे पोरांचा इकडे केला. काहीच नको नको, लय अंग कापडतं काहीच, लय थंडी आहे इथं. चपली तर ना चांगल्या या दोन दिवसांनी घ्यायला काही घाली ना. सो गाईज, आम्ही पोचलो गावाले.
गाडीवर
सिटा नको राव, या खाताला चालवतो राव. गाईज बघा, वाघ उभं राहिले मैदानाला.
हे माझी ना घेऊन.
रात करती का उतर गाईज. तर आता आपण घरशी चाललो डायरेक्ट ISKCON मंदिरला, देवला चाललो काय आज परत जयेश भाई सोबत. जयेश भाई आता थांबले इथं, तलो त्याला चॉकलेट घ्यायला. आणि आपली बीएमडब्ल्यू आहे तिकडे बघा, हे बीएमडब्ल्यू उद्या सर्व्हिसिंग आहे. आणि भाईला चॉकलेट आवडतं खूप, इथं नेहमीप्रमाणे येतं आणि घेतं.
चालल्यावर राधाकृष्ण दर्शन घ्यायला आले हो, जिमला जायचे आपल्याला. जगूभाईने चॉकलेट वगैरे किती घेतले आम्हा दोघांना? इकडे बघ, डायरेक्ट किलो किलोच्या हिशोबाने घेतले. चला आता जाऊया आपण. देवला वाटायचं. आता मी पोहोचलो आता ISKCON मंदिरला. बघू शकता इथं या इथले मांडंड घातले, फुल डेकोरेशन केले.
बघू जरा.
इकडे गार्डन आहे आणि आता जाऊया आपण आतमध्ये. चल इथून. बघा किती सुंदर अशी चॉकलेट आहेत आणि किस्सं बिस्सं भरून एवढी पक्की पक्की चॉकलेट घेतले त्याने पक्की.
कुत्र्या घे माग बियन.
महाग पण आहे पण पक्की घेतले. किती?
आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो चॉकलेट, किलो चॉकलेट किलो. बघा आता किती सुंदर असं केलेलं आहे डेकोरेशन, लाईट विटिंग. वाव, गार्डनला जायला फिरायला जागा वाटतं आम्हाला. असलं भारी फोटो बिटो करायला मी तर. असो, आपण जाऊया आता मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलो तर दर्शन घेऊ.
जाऊन
चला बघा, प्युअर व्हाईट गोल्ड चॉकलेट आता खपत ना. हे बघा मूर्ती इथे.
पुस्तीस यायला किंवा
जगू घे पुस्तक वाचायला आजचे दिवस.
असतात.
खतरनाक केलं रे आता, एक नंबर. आता मी मंदिरातून जाऊन आलो पटक्यान. चला आता जरा फिरताव, बघू नंतर काय विषय येतो. चल बी एम डब्ल्यू आपली काढ. परत चाललो मंदिरात. मगाशी मंदिर उघडलं नव्हतं, आता परत चाल <laughs> चाललो आता परत. जगू भाई फुलं असतं कोण आले नाही. चला आता दही हंडीची इथं फुल तयारी चालू आहे. जाम बेकार विषय होईल आता. बघा कसं वाटतं फुल लाईट मध्ये, लाईट लावले सगळीकडे. आणि इकडे जायला तर पाठवत नाही, इकडे पावसाचा दिवस आहे, पै बी सरकता म्हणून वाटतं ना. जग्गू भाई जाम असतं रे, फुल स्माईल आहे रे. मंदिर तर बंद आहे ना आता, साडेआठ वाजता उघडतील. आता वाटतं कुठला. काहीच आता आम्ही आलो घरी आणि आम्हाला दोन वेळा गेलो दर्शन घेण्यासाठी, दोन वेळा बंद, देऊळ उघडून बंद झाला, पण आम्ही परफेक्ट टाइमवर गेलो, मोकाट फिरलो तिकडं. सर चला शिवराय वाटली बरं बेवडा लाल शिवराय जगू गालीवर एक. चला तर काय बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चाललो घरी, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. पंधरा ऑगस्टला धमाल करू. चल जगू बाय.
पंधरा.